आज इतक्या छान रेसिपी दाखवणार आहे आणि ही रेसिपी आपण जर कंटिन्यू खात आहोत, रोज खातो ना एक वाटी, तर आपलं 25% वजन असंच कमी होणार आहे फक्त ही रेसिपी खाऊन, खरंच सांगते. आणि एकाच पदार्थाच्या तीन अगदी सोप्या सोप्या, म्हणजेच 2 मिनिटातच एक रेसिपी बनवून तयार होणार आहे. कारण की मला माहिती आहे की आपण लेडीज आहेत ना, आपल्याला दुसऱ्यांसाठी खूप वेळ असतो पण स्वतःसाठी अजिबात वेळ नसतो. मला वेळ नाही, मी स्वतःसाठी काही स्पेशल बनवत नाही. पण तुमचं वेट खूप जास्त आहे, तुम्हाला वेट कमी करायचंय, कन्फ्यूज असता काय खायचं असतं काय नसतं खायचं, तर आजची रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे की ही रेसिपी तुम्ही खायची आहे, डेली खायची आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने बनवायची आहे. एकच पदार्थ आहे आणि त्याच्या 3 रेसिपी मी अगदी झटपट म्हणजे 2च मिनिटात बनवून तयार होणार आहे, 2 पण मिनिटं लागणार नाहीत. तर मी दाखवणार आहे आज तुम्हाला. आणि याचे अजून काय फायदे आहेत, याच्यामध्ये अजून काय भेटणार आहे, त्याच्यामध्ये खूप सारं फायबर, खूप सारं प्रोटीन भेटणार आहे. कारण की आपण वजन कमी करतोय ना, मी नेहमी सांगत असते की आपल्याला वजन कमी करतो म्हटलं की पहिले आपल्याला लागतं फायबर आणि नंतर पाहिजे आपल्याला प्रोटीन. खूप जास्त प्रमाणात या पदार्थामध्ये भेटणार आहे. जर आपण रोज एक वाटी जर खाल्लेली तर आपल्याला फायबर, प्रोटीन खूप जास्त भेटतं आणि याच्याने काय होतं मग आपल्याला जास्त टाइम भूक लागत नाही, पोट भरल्यासारखं राहतं आणि ऑटोमॅटिक आपलं जेवण कमी होत जातं आणि आपला डाएट पण चालू होतं मग त्याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला समजतच नाहीये काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे, तर मी माझे योगा क्लास आहेत, तर तुम्ही नक्की जॉईन होऊ शकता. त्याच्यामध्ये एका महिन्याचा डाएट प्लॅन आणि वर्कआउट मी देते, तर त्याच्यामध्ये तुमचं छान असं वजन कमी होतं, रिझल्ट तुम्हाला छान भेटेल. तर तुम्हाला समजत नाही खूप जास्त वेट आहे, तर तुम्ही नक्कीच या स्क्रीनवरती नंबर दिसतोय ते नोट करून घ्या आणि मला एनी टाइम कॉल करू शकता. आता करायचं काय, आता आपल्याला किचनमध्ये जायचं आणि झटपट आपल्याला 2च मिनिटात बनणारी पटापट अशी रेसिपी बघायची आहे. खूप छान, सोपी आणि खायला तितकीच टेस्टी लागणारी ही रेसिपी आहे. तर चला जास्त वेळ नाही घालवता आपण किचनमध्ये जाऊया. आणि त्याच्या अगोदर जर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती नेहमी असे डाएट प्लॅनची व्हिडिओ, रेसिपीचे व्हिडिओ आणि वर्कआउट एक्सरसाइज नेहमी घेऊन येत असते तुमच्यासाठी. तुम्हाला चॅनलचा नक्कीच फायदा होणार आहे. तर चला किचनमध्ये जाऊया पटकन आणि बघून घेऊया रेसिपी. आता इथे आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत, कोणता पदार्थ इथे समोर दिसतंय तुम्हाला, काबुली चणे, व्हाईट चणे. तर या 3 वाट्या मी याच्यासाठी घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या, की या 3 वाट्यामधले आपल्याला वेगवेगळी रेसिपी बनवायची आणि ती देखील झटपट 2च मिनिटामध्ये, जसं पहिले सांगितलं. पण त्याच्या अगोदर इथे मी तुम्हाला 3 वाट्या याच्यासाठी दाखवल्या की आपल्याला 3 रेसिपी बनवायच्यात. पण याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला माहिती नसेल किंवा माहिती असेल तरी देखील या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करत आहे मी की आपल्याला ना या व्हाईट चण्यामध्ये आणि काळे चणे पण आपण इथे घेऊ शकतो, असं काही नाही. पण आपल्याला इतकं चांगले सोर्स आहे त्याच्यामध्ये, कारण की बघा, असं म्हटलं जातं ना की आपल्याला जर आपण व्हाईट चणे घेतलेले आहेत, काळे चणे घेतलेले आहेत, दिवसभराच्या आपल्या रोजच्या आहारामध्ये जर आपण 22% जर आपण एक वाटी समजा एवढी एक वाटी जर आपण काळे चणे घेतलेले आहेत ना, तर गरजेच्या नुसार आपल्याला 22% लोह पण भेटतं याच्यामध्ये, 40% आपल्याला याच्यामध्ये फायबर पण असतं, 70% पोलेटन प्रदान करतात आपल्याला चणे. चणे खाल्ल्याने ना तुम्हाला लवकर भूकही लागत नाही आणि याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर असतं, खूप जास्त प्रमाणात प्रोटीनही आहे. तर त्यामुळे काय होतं, आपल्याला वजन कमी करण्यासाठी मदत होते, कारण की आपल्याला फायबर आणि प्रोटीनची वजन कमी करताना खूप जास्त आवश्यकता असते. म्हणून आपण काळे चणे, काबुली चणे हे घ्यायचे असतात. आणि आपलं किती वजन कमी होऊ शकतं जर आपण डेली एक वाटी, म्हणजेच आपण समजा इतके वाटी जर आपण एक कप समजा एक वाटी जर आपण काळे चणे किंवा आज मी तुम्हाला व्हाईट चणे दाखवते, हे जर खाल्ले रोजच्या आहारामध्ये आपण डाएट घेतोय आणि त्याच्यासोबत जर आपण हे चणे घेतलेले आहेत तर आपलं 25% वजन, 25% समजा वजन कमी होण्यासाठी आपल्याला मदत भेटते. म्हणून आपल्याला अशा वेगवेगळ्या रेसिपी बनवायच्या असतात आणि त्या देखील झटपट. तर आज मी तुम्हाला त्याच दाखवायचा प्रयत्न करते, तर नक्कीच व्हिडिओ बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण या दोन वाट्या आहेत त्या साईडला ठेवूया आणि पहिली आपण एका वाटीची रेसिपी बघूया कोणती आहे. आता इथे गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि तुम्हाला मी सांगायला विसरली, आता हे चणे मी रात्री भिजत टाकले होते. आता तुम्हाला लक्षात नाहीये किंवा आठवण नाही राहिली जे आहे ते, तर तुम्हाला जर आता हे नाश्ता खायचा असेल तर तुम्ही हे चणे ना आता 9 वाजता तुम्हाला नाश्ता खायचा असेल तर तुम्ही सकाळी 6 वाजता पण हे चणे भिजत टाकू शकता. कोमट पाण्यामध्ये चांगले बॉईल होतात, म्हणजेच फुगून येतात असे छान. तर आपल्याला हे भिजवलेले चणे मी घेतलेले, तिन्ही पण वाट्या तुम्हाला दाखवल्या त्या, तर भिजवलेले आहेत रात्री आणि हे आपल्याला घ्यायचे आहेत. तर आता काय करायचं, याला काहीच नाही केलंय बघा, मी तव्यावरती फक्त गॅसवरती तवा ठेवला आणि गॅस म्हणजेच तवा गरम झाला आणि त्याच्यावरती चणे घातलेले आहेत. आता आपल्याला याच्यावरती तेलाचा वापर करायचा नाही, काहीच नाही. पुढे दाखवते. हे थोडंसं आता फ्राय करून घेते मस्त. रेसिपी खूप साध्या असतात माझ्या, पण खायला इतक्या टेस्टी लागतात ना, आणि मला कमेंट देतात की खूप छान झाली होती रेसिपी खायला, म्हणजे झटपट 2 मिनिटात, कारण की मला माहिती आहे ना आपल्याला वेळ कमी असतो आपल्या स्वतःसाठी, म्हणून आपण अशा तरी रेसिपी ॲटलीस्ट आपण स्वतःसाठी ट्राय करू शकतो की ज्याच्यामध्ये आपल्याला स्वतःला वाटणार पण नाही की मी स्वतःसाठी एवढं करू काय आता, असं पण वाटणार नाही आणि झटपट बनणार पण, काही जास्त तामझाम पण नाही. तर आता हे सगळं मस्त भाजून घ्यायचे खमंग आपल्याला हे चणे. आता हे थोडी भाजत आलेले आहेत, तर आपल्याला इथे थोडासा तेलाचा वापर करायचा, बस एवढंसं तेल आपल्याला इथे घालायचंय. प्रत्येक रेसिपीला आपल्याला तेलाचा वापर खूप कमी करायचा आहे आणि मस्त टेस्टी पण बनवायचं आहे. तर आता इथे तेल थोडंसं मी वापरलेलं आहे. आता याच्यावरती काळं मीठ मी इथे घालते, तुम्ही पाहिजे तर तुम्हाला जो पण मीठ पाहिजे ते तुम्ही इथे घालू शकता. इथे मी घेतलेले काळं मीठ आणि थोडंसं घालत आहे इथे चवीनुसार. आता याला मस्त अजून फ्राय करून घ्यायचंय.
आता मस्त चणे भाजत आले. इथे मी चिली फ्लेक्स घेतलेली आहे आणि थोडीशी घालते. मला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार मी इथे घेते, तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. चिली फ्लेक्स घातलेली आहे बस. आता इथे गॅस बंद करायचा आहे. गॅस केला बंद. आता इथे मी सर्व करून ठेवलेली आहे. पाहिजे तर तुम्ही इथे अजून थोडी चिली फ्लेक्स घालू शकता, जर मस्त झणझणीत खायचं असेल तर. आणि याच्यावरती एक आपल्याला थोडंसं लिंबाचे थेंब स्प्रेड करायचे आणि बस, एवढा नाश्ता आपल्याला परफेक्ट आहे सकाळचा. आता इथे जर तुम्हाला पूर्ण डाएट पाहिजे असेल दिवसभराचा आपल्या ह्या काबली चण्याचा, तर मी नक्कीच उद्या घेऊन येणार आहे, तो पण व्हिडिओ बघायला विसरू नका. आता इथे करायचं काय आपल्याला, एवढे चणे घेतलेले आहेत. आता तुम्ही जर चहाचे लवर आहात, चहा पाहिजेच तुम्हाला, तर तुम्ही इथे गुळाचा काळा चहा पण घेऊ शकता. जर तुम्हाला नसेल घ्यायचा चहा तर तुम्ही इथे कॉफी देखील घेऊ शकता, ब्लॅक कॉफी विदाऊट शुगर. तर नक्कीच आपल्याला हे नाश्ता करायचा आहे सकाळी. आता नेक्स्ट कोणता नाश्ता करू शकतो आपण, याचाच कोणती वेगळी रेसिपी बनवू शकतो ते बघूया, ती देखील झटपट. दुसरी रेसिपी बनवण्यासाठी गॅसवरती परत मी कढाई ठेवलेली आहे. आता इथे थोडंसं आपल्याला एक अर्धा टेबल स्पून असं राई जिरं मिक्स करून घालायचं आहे. इथे छानपैकी असं तडतडलं की ते थोडंसं आपल्याला कांदा पण घालायचा आहे आणि थोडंसं फ्राय करून घ्यायचा, जास्त नाही पण. आणि तेलाचा वापर तुम्ही खूप कमी करायचा आहे. आणि इथे आता तुम्ही तेलाचा वापरही करू शकता आपल्या ऑइल, नाहीतर तुम्ही इथे राई तेलचाही वापर करू शकता किंवा नारियल तेलाचा देखील वापर करू शकता. आता हे सगळं असं फ्राय करून घेते थोडंसं, जास्त फ्राय नाही करायचं. आता इथे आपल्याला टोमॅटो घालायचा आहे, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे मी. थोडीशी हळद घालायला पण विसरायचं नाहीये. आणि इथे चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे. सर्व मिक्स करून घेऊया. मी पहिली मिरची घालायला विसरली म्हणून आता घालते, तुम्ही पहिले घालायची आहे. इथे 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या मी, अशा साध्या पटकन काढायला पण बऱ्या पडतात मग त्या बाहेर. तर आता हे सगळं मिक्स करून घेतल्याच्या नंतर जे वाट्या दाखवल्या होत्या त्याच वाटीचं माप आपल्याला ठेवायचंय. याच्यामध्ये जास्त फायबर प्रोटीन आहे तर असं नाही करायचं की पोट भरून आपल्याला नाश्ता खायचा का, असं नाही. एक क्वांटिटी ठेवायची. हेच वाटीची एक क्वांटिटी मी तुम्हाला दाखवते, त्याच पद्धतीने तुम्हाला पण ही क्वांटिटी ठेवायची आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते आणि 2 ते 3 मिनिटं याचं फ्राय करते. आता याला 2 मिनिटं मस्त फ्राय होऊन दिलेले आहे झाकण ठेवून. आता झाकण काढून घेऊ याच्यावरचं आणि बघूया कसे झालेत. तर आता छान असे झालेले आहेत आणि सुगंध पण खूप छान येतोय. बस आपल्याला आता हे सर्व करायचं आहे.
तर आता झालेले आपले मस्त सर्व करून दाखवलेले तुम्हाला. एवढीच क्वांटिटी आपल्याला घ्यायची नाश्त्यामध्ये. थोडंसं इथे लिंबू तुम्ही स्प्रेड करू शकता याच्यावरती आणि मस्त मजा घेऊन खाऊ शकता. आणि हे देखील तुम्ही जसं पहिल्या रेसिपीमध्ये सांगितलं चहा किंवा कॉफी सोबत घेऊ शकता आरामामध्ये आणि एवढ्याच क्वांटिटीमध्ये. आता बघूया आपण तिसरी रेसिपी. आता इथे तिसरी रेसिपी बनवण्यासाठी ना तेवढीच क्वांटिटीचे मी चणे घेतलेले आहेत. पण हे चणे आहेत ना आपले बॉईल चणे, सॉरी हे चणे आहेत ना आपले बॉईल आहेत बघा, छान असे बॉईल करून घेतलेले आहेत. आणि आता याची आपल्याला कशी शॉर्टकट, ही सगळ्यात जास्त शॉर्टकट रेसिपी वाटते मला, तर ही कशी शॉर्टकट बनवायची ती बघूया. तर आता चणे तर घेतलेले आहेत आणि हे बॉईल करून घेतलेले आहेत मी, तुम्ही पण हे बॉईल करून घेऊ शकता. आता याच्यामध्ये बॉईल करतानाच मी मीठ देखील ऍड केलं होतं, म्हणून इथे मिठाचा वापर मला करायचं काम नाही. बस इथे मला आता कच्चा कांदा घातलेला आहे थोडासा, जेवढा पाहिजे तेवढा. थोडासा इथे मला घालायचे आहे टॅमॅटो, अर्ध टॅमॅटो पण ठीक आहे, ओके. आणि त्याच्यानंतर इथे घालत आहे थोडीशी मी काकडी. तर इथे मी थोडीशी काकडी घेतलेली आहे आणि याच्यावरती अजून आपण थोडंसं लिंबू स्प्रेड करू शकतो, 2-4 थेंब तरी केले तरी खूप आहे. तर अशा पद्धतीने बस खूप छान असं आपलं हे सलाड बनवून तयार आहे. आता हे आपल्याला खायचं आहे नाश्त्यामध्येच. हे तिन्ही जे पण पदार्थ दाखवले मी तुम्ही तिन्ही नाश्त्यामध्ये खाऊ शकता. तुम्हाला जरी लंचमध्ये डिनरमध्ये जरी पाहिजे असतील तर त्याचा व्हिडिओ मी उद्या घेऊन येणार आहे की पूर्ण दिवसाचा आपण डाएट कसा घ्यायचा चण्यासोबत, तर तो पण बघायला विसरू नका, जसं पहिले सांगितलं. आता हे तुम्ही ब्लॅक चहा किंवा ब्लॅक कॉफी सोबत घेऊ शकता विदाऊट साखर, आणि एवढीच क्वांटिटी ठेवायची. खूप जास्त आपल्याला फायबर सोर्स आणि प्रोटीन सोर्स या चण्यामध्ये भेटतं, म्हणून हे वेट लॉस करण्यासाठी खूप जास्त फायदा करतं. जसं पहिले सांगितलं 25% वजन आपलं असंच कमी होतं जर आपण रोजच्या आहारामध्ये जर आपण चणे घेतलेले आहेत तर. ही रेसिपी आहे ना, जेवढी क्वांटिटी दाखवलेली आहे बस तीच क्वांटिटी घ्यायची, खायची म्हणून आपल्याला पोट भरून खायची नाही. तेवढं जरी खाल्लेलं आहे आपण तर आपलं खूप छान असं वेट कमी होणार आहे आणि आपल्याला पोट देखील आपलं भरणार आहे मस्त. आणि जर तुम्ही चहाचे लवर आहात तर जसं सांगितलं चहा घेऊ शकता किंवा ब्लॅक कॉफी घेऊ शकता, फक्त विदाऊट साखर. आपण केव्हाही वजन कमी करतोय ना तर आपल्याला काही 2-4 गोष्टी टाळायच्या असतात. बाहेरचं खाणं, साखरेचे पदार्थ, साखर ही पूर्ण पूर्ण बंद केली ना तर ऑटोमॅटिक आपलं वजन कमी होण्यासाठी आपल्याला मदत भेटते. आणि याच्यासोबत थोडंफार वर्कआउट देखील आपल्याला करावं लागतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कामाचा होता लाईक करायला विसरू नका आणि शेअर देखील करा. जर तुमच्या बाजूला बाजूला कोणाला जरूरत असेल तर त्यांना देखील शेअर करा व्हिडिओ. आणि छान छान रेसिपी आहेत आणि पटकन बनतात, तर नक्कीच करून बघा. तर चला भेटूया परत उद्या, तोपर्यंत बाय बाय.